नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता शशिकलाच्या नातीचं बारसं असतं, त्यामुळे सगळा आता सोहळा चालू असतो. कार्यक्रमासाठी पाहुणे आलेले असतात आणि आता कार्यक्रमसुद्धा सगळेजण छान एन्जॉय करत असतात. त्यानंतर आता बारशाची तयारी सुरू असते आणि इतक्यातच आता शशिकला तिच्या लहान्या मुलीला सांगते, जा आता बाळाला घेऊन ये, काय नुसती मोबाईलमध्ये बघत असते काय माहिती ही मुलगी. आणि त्यानंतर आता बाळालाही घेऊन येतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळेजण म्हणतात की बाळाचे बाबा आले म्हणून सगळेजण खूप खुश होतात, परंतु इकडे मात्र राया म्हणतो त्या आरोपीचा आता कॉन्टॅक्ट नंबर मला पाठव. आणि आता रायाला तो नंबर भेटतो आणि जेव्हा तो डायल करतो तेव्हा मात्र तो मंजिरीच्या बहिणीच्या नवऱ्याचाच नंबर असतो. आणि हे बघून मात्र आता रायाला पूर्णपणे खात्री पटते आणि राया त्याच्याकडे संशयाने बघतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.